तर हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? आशा करते मजेत असाल आणि मी पण मजेत आहे. आणि आज बनवली मी खिचडी. तर बघा, एकदम मस्त हलकं फुलकं जेवण. आणि आता मी जेवायला पण वाढलेली आहे. मी, माझा मुलगा जेवत आहोत. आणि तुमचे जेवणं झाले का सांगा. आणि रात्रीच्या जेवणामध्ये हलकी फुलकी खिचडी खाल्लं तर कसं आपल्या पोटाला पण थोडंसं चांगलं. सकाळी चपाती भात वरण खाऊन ते तर कंटाळा आलेला असते. हे बघा, खिचडी किती मस्त आहे बघा. त्याच्यासोबत शेंगदाणे, लिंबू मला खूप आवडते, म्हणून मी शेंगदाणे, लिंबू, कांदा असं घेतलेलं आहे. आणि सकाळी भेंडीची भाजी चपाती केली ती, म्हणलं आता रात्रीचं जेवण तरी थोडंसं हलकं फुलकं करावं. तर मित्रांनो, मग कसे आहात तुम्ही? आणि हा माझा पहिला व्हिडिओ आहे, तरी मला माझ्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. कारण <laughs> पहिला व्हिडिओ असल्यामध्ये कसं मी काय बोलले मला काही समजत नाही. तरी कुठं काही चुकलं तर प्लीज मित्रांनो माफ करा. आणि पहिला व्हिडिओ आहे, खरंच सपोर्ट करा. आणि तुमचे जेवण झाले का हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आता मी तर जेवण ते झाले, आता तुम्ही तर बघितलो. आणि आता निवांतमध्ये तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारते. आणि कसं आहे, खेडेगावामधून सिटीमध्ये आलेलं आहोत तर सिटीमध्ये बिलकुल करमत नाही. आणि इथं काही काम पण नसल्यामुळे म्हणलं चला आपण यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ तरी टाकावे. आणि घरात बसून खूप परेशानी वाढते. तर बाय यूट्यूब फॅमिली.